मी सून आहे ना, सुनेचे सासूला सणसणीत उत्तर ऐकून मुलगा झाला हक्काबक्का. हृदयस्पर्शी कथा नक्की पहा. राधा आणि ऋषीच्या लग्नाला आता 4-5 महिने झाले असेल. नव्याचे 9 दिवस संपले. आता रेग्युलर रुटीन चालू झाले. राधा जॉब सांभाळून घरातले सर्व मनापासून करत होती. सुनबाई आली म्हणल्यावर सासूबाई आता निवांत झाल्या होत्या. सगळ्या कामामधून निवृत्ती घेतली होती म्हणलं तरी चालेल. आज सकाळचे 8 वाजले होते तरी राधा उठली नव्हती. इकडे हॉलमध्ये सर्वांची तारांबळ उडाली होती. सकाळचा चहा येईना म्हणून जरा चिडचिड चालू झाली होती. सासऱ्याची नाश्ता अगोदरच्या औषधाची वेळ आली होती. सासूबाईचं लक्ष सारखं मुलाच्या बेडरूमकडे जायचं. त्या सारख्या मुलाला म्हणजे ऋषीला फोन करत होत्या, पण तो काही उचलत नव्हता. त्याची सुट्टीच होती आज, मग तोही झोपला होता मस्त डाराडूर. पण राधाला ऑफिस होतं तरीही ती उठली नव्हती. सासूबाईंनी मग स्वतःच्या मुलीच्या खोलीत डोकावलं. तीही अजून झोपली होती. त्या तिच्याजवळ गेल्या, तिला उठवायला लागल्या. तर मनू तिला झोपतच म्हणाली, आई मी काल रात्रीपर्यंत बोलत होते ग समीरशी. तुला तर माहीत आहे त्याचा आणि आपला वेळ काही जुळत नाही. हो ग बाई झोप, माझी लाडाची राणी. त्यांनी तिला कुरवाळत परत अंगावर चादर ओढून दिली आणि काहीही न बोलता खोलीतून निघाली. मनूचं लग्न जुळलं होतं आणि जावई अमेरिकेत होता. सासूबाईंनी आता स्वयंपाकघरात पाय ठेवला. तोच राधाने तिच्या बेडरूमचं दार उघडलं आणि तीही स्वयंपाकघरात शिरली. तिला बघताच सासूबाईंनी मान मुरवली. राधा म्हणाली, आई काल ऑफिसचं खूप काम होतं, झोपायला 2 वाजले, सॉरी जरा उशीर झाला. तुम्ही व्हा बाजूला, मी करते आता पटकन सर्व. हो, पण तुला कळलं नाही का बाबांना नाश्त्याच्या अगोदर आणि नंतर औषधं घ्यायची असतात. सून आहेस या घरची, हे घर तुझी जबाबदारी आहेस ना. अहो आई, काम खूप झालं, मग डोळे उघडलेच नाही आणि आज हे सुट्टीवर, मग अलाराम पण लावलेला नव्हता. सासूबाईंनी फ्रीजमधून औषधं काढली आणि पाणी घेऊन स्वयंपाकघरातून पाय आपटून निघून गेली. राधाला ऑफिसलाही जायचं होतं, तरीही तिने नाश्ता तयार करून प्रत्येकाच्या जवळ पोहोचवला. तिला स्वतः नाश्ता करायचा वेळही नव्हता. मग ती तशीच धावत निघाली. जाताना परत सासूने टोकलं, ओढणी नीट घ्या, आता सून आहात आपण, जरा भान असू द्या आणि लवकर या आज. हो आई, राधा म्हणाली. सासूबाई परत म्हणल्या, थांब जरा. नंतर त्या जवळ आल्या आणि राधाला म्हणल्या, तुला कळत नाही का गं, सून आहेस तू या घरची, समोर सासरे बसरे आहेत आणि तूही अशी ओढणी घेऊन समोरून येत आहे. काही मानपान असतो की नाही? तुझ्या आईने काही सांगितलं नाही का? राधाने गळ्याला चिपकवलेली ओढणी जरा नीट केली आणि हसतच निघून गेली. तिलाही प्रश्न पडला होता की बाबांच्या वयाचे सासरे मग कसलं काय.
तिच्यासाठी वडिलांसारखेच, वडिलांसारखं कौतुक करतील तर किती छान होईल ना नातं. पण विचार मनातच मोडले तिने आणि तो विषय सोडून दिला. पण जेव्हाही तिला वेळ मिळत होता ती सासऱ्याची सेवा करायची. कधी त्यांच्यासाठी पुस्तक आणून देत होती तर काही मी केसांना मसाज करून देऊ का म्हणून उगाच विचारायची. बाबा अकाली वारले होते तिचे, मग ती बाबांना त्यांच्यात बघायची. पण सासूबाईंना ते अजिबात आवडतच नाही. ती मात्र नेहमी बोलायची, तू सून आहे या घरची, आम्ही सासू सासरे आहोत तुझे, आई वडील नाही. मान ठेवत जा जरा आमचा, अशी बेधडक वागू नकोस. राधाने तिच्या नवऱ्याशी म्हणजे ऋषीशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तोही म्हणायचा, जाऊ दे, सून तर सून आणि आहेच ना तू सून, मग कशाला मुलगी होण्याचा प्रयत्न करतेस. दिवस जात होते आणि राधा सगळं मॅनेज करत संसार आनंदाने करत होती. नंदेचं लग्न झालं आणि घरात सासू सासरे आणि हे दोघेच होती. पण राधासाठी सुनेच्या मर्यादा संपल्या नव्हत्या, त्या वाढतच होत्या. सासूने तर सून आणि मुलीतलं दरी स्वतःच वाढवली होती. त्या घराने राधाला ती सून आहे या घरची हे तिच्या अंतरंगात बिंबवलं होतं. 2 वर्षांनी तिला मुलगी झाली. मुलगी वाढत होती तसतशी राधाची जबाबदारी वाढत होती. जॉब सांभाळून मुलीचं आणि घरच्यांचं सगळं करण्यात तिच्या नाकीनऊ यायचा. सासूबाई थोडा पण हात लावत नसे कोणत्या कामाला. घरकाम करणारी कोणतीच बाई या घरात काम करायला तयार नव्हती, कारण सासूबाई ह्या ना त्या कारणावरून कामवाली बाईला हाकलून देत असत. सासूबाईंना त्याची कामे पडत नव्हती. आता कामवाल्या बायकाचं त्या घरात कामाला जास्तीचे पैसे देऊन सुद्धा येत नव्हत्या. बघता बघता 10 वर्ष लग्नाला झाली होती आणि सासू सासरे आता म्हातारे झाले होते. आता त्यांना प्रत्येक कामात राधा लागत होती. त्यातच अचानक सासऱ्यांना अर्धांगवायूचे ग्रासलं आणि त्याचं अर्ध शरीर काम करत नव्हतं. डॉक्टरांनी सासऱ्यांना बेडरेस्ट सांगितली होती. ऋषीने राधाला समजावलं, सून पण मुलगीच असते आणि तुला बाबांची सेवा करायची होती ना, कर की आता. तिनेही ते मनावर घेऊन सासऱ्याची जमेल तशी सेवा केली. पण काही दिवसांनी सासूबाईंना रस्त्यावर चालताना पडल्या आणि पाय फ्रॅक्चर झाला त्यांचा. आता त्याही जागच्या उठू शकत नव्हत्या. आता घरच सर्वस्व राधावर होतं. सासूबाई राधाला म्हणल्या, राधा आता मनू दूर आहे आमची, मग तू आमची मुलगी बाळा बाबांना साठी घेऊन जात जा, त्यांना राहवत नाही ऋषीपर्यंत आणि मीही अशी. अहो पण आई मी तर सून आहे ना. हो बाळा, सूनही मुलगीच असते घरची. समोर ऋषीही होता, त्यानेही भर दिला, हो राधा, आई बरोबर बोलत आहे आता.
तुझ्याशिवाय कोण आहे आईबाबांना? माझी नोकरी ही अशी, घरून निघतो सकाळी आणि परत येण्याची वेळ ठरली नाही. तू घरी येतेस वेळेवर नाही का? राधा हसली. ऋषी, मला कधीच हरकत नव्हती रे या घरची मुलगी म्हणून राहायला, पण मी ज्या दिवशी घरात पहिल्या दिवशी पाय ठेवला होता तेव्हा आई म्हणाल्या होत्या, सून आहेस तू या घरची, मुलगी नाहीस. मी काहीदा बाबांमध्ये माझे बाबा शोधत होते आणि आईत माझी आई, पण मला ते गवसलेच नाहीत. आईने मनूत आणि माझ्यात किती भेदभाव केला हे मी त्यांना सांगण्याची गरज नाही आणि तीही वेळही नाही. आई मला म्हणायच्या, सासरे आहेत ते तुझे, मानसन्मान असतो की नाही? मला किती धावपळ करावी लागत होती, नोकरी सांभाळून सगळं करावं लागत होतं, पण आईने कधीच मुलगी म्हणून समजवून घेतलं नाही. जरा उठायला उशीर झाला की त्या मी कशी कामचोर आहे याची जाणीव करून मी सून आहे या घरची म्हणून जबाबदारी सांगायच्या. मला कुणीच समजून घेतलं नाही. मी तर स्वतःला या घरची मुलगी समजायचे, पण मला तो माझा समज आहे म्हणून गिळून टाकावा लागला. माझी गरज होती तेव्हा मी या घरची सून होती आणि आज गरज तुमची आहे तर मी मुलगी झाले. आता कुठे गेल्यात मर्यादा? गरज बदलली की नातं बदलतं का रे? त्रास होतोय मला. हे तुम्हाला आता या परिस्थितीत म्हणायला पण माझा नाईलाज आहे. मी मानून घेतला आता की मी सून आहे या घरची, कारण मी सून आहे ना. डोळ्यात अश्रू दाटून ती हॉलमधून निघत होती, पण तिचे पावलं थांबलीत, परत पलटली. आई, माझ्या आईबाबांनी मला नेहमी संस्कार शिकवलेत, पण त्याची कदर तुम्ही कधीच केली नाही. ते गेलेत, पण त्यांचे संस्कार माझ्यात अजून जिवंत आहेत. घाबरू नका, मी जमेल तसं बाबांचं करेल, पण मुलगी म्हणून कधीच नाही, कारण ती वागणूक तुम्ही मला दिलीच नाही. मी करेल पण सून म्हणून, एक कर्तव्य म्हणून, कारण मी सून आहे ना. ऋषी हक्काबक्का झाला होता, काहीच बोलला नाही. सासूबाईंना आज तिची चूक कळली होती आणि आज ती तो हक्क गमावून बसली होती. राधाला काहीही बोलण्याचा, कारण तिनेच तिला या घरची सून केलं होतं. मित्रमैत्रिणींनो, सून ही मुलगीच असते. हे समीकरण आपल्या आपल्या गरजेनुसार बदलणारे आजही समाजात आहेत. परिस्थिती हातात नसते आपल्याला, पण कुठल्याही परिस्थितीत नातं सोबत असावं म्हणून जरा सुरुवातीपासून नात्यात ढील ठेवावी. मग कुठलीच सून असं उत्तर देणार नाही. ती सूनही असेल आणि गरज पडली तर मुलगीही. बघा पटलं तर. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.